त्यात ठेवायचं नाही, माती लागते.
मग ह्यो धंदो तू कधीपासून करतो? किती वर्षा?
मी लगीन झाल्यापासून करते मग. माका ह्यो धंदो करून 25 वर्ष आली.
25 वर्ष झाली.
होय.
म्हणजे ह्या करूनच तू पोरग्यांका मोठा केलं होतं.
मोठी केले. ह्या घर बीर टोपल्यांच्या ह्याच्यात मी स्वतः.
हा. अरे बाबा. ह्यो फोडून दाखवतलात?
हो मग.
हा, दाखव.
वेंगुर्ला तालुक्यातलं मातोंड गाव हे माझं माहेर आणि माझ्या माहेरच्या या जाधव काकी. जाधव काकी बांबूपासून वेगवेगळ्या आकाराच्या टोपल्या, रवळी, सुपली अशा गोष्टी बनवतात. त्यांचं काम इतकं सुबक आहे की त्यांनी घडवलेल्या वस्तू मशीनमध्येच घडवल्यासारख्या वाटतात. काकी सांगत होती की जेव्हा ती लग्न करून मातोंडला आली तेव्हा तिच्या सासरची परिस्थिती अगदीच बेताची होती आणि अशा वेळी तिच्या माहेरी शिकलेली कला तिच्या उपयोगी पडली. हल्ली प्लास्टिकचा जमाना झाल्यामुळे बांबूपासून बनवलेल्या टोपल्या फारशा कोणी विकत घेत नाही. अशा वेळी ज्यांचं पोटच त्या बांबूच्या टोपल्यांवर भरतं त्यांनी कुठे जावं? मध्यम आकाराची एक टोपली बनवण्यासाठी कमीत कमी 3 ते 3.5 तास लागतात. एकाच बांबूचं 4 वेगवेगळ्या प्रकारच्या काठ्यांमध्ये कटिंग केलं जातं. याला मालवणी भाषेत सर्ऱ्या म्हणतात.
हे सुकलेले होते म्हणून.
हो, हे सुकलेले होते. ह्या टोपलो आता केलो बनवलो तर चार प्रकारचे सरिये लागतात त्याका.
हा,
सरिये म्हणतात त्याका. तुम्ही बेळा चार प्रकारचे
चार प्रकारचे. हा, म्हणजे एकाच माणग्याचे चार प्रकारचे भाग काढू होय त्याचे वेगवेगळे आणि त्याचं टोपलं जाता.
सर काढू आहे. हो, जाता असं.
हा हा हा. तर मग असे मी ते बारके बारके काढले तो एक भाग होय मा.
होय होय, तो एक भाग तो उलटो.
हे दुसरे असे
हो. आणि आणि ही, हो, ही ही वेगळी बेळा, ही बेळा.
ही बेळा होत बारीक. हा,
होय.
काकी म्हणाली की ती 25 वर्ष हा बांबूच्या टोपल्यांचा व्यवसाय करते आणि त्यातून मिळणाऱ्या पैशांतूनच तिने हे घर बांधलंय. प्रत्येकासाठीच आपलं घर म्हणजे कुठल्याही महालापेक्षा कमी नाही. परंतु काकीचं हे घर बघून तुम्हाला काय वाटतं? तिने तिच्या 25 वर्षाच्या व्यवसायातून किती रुपये कमवले असतील?
मग ह्यो धंदो तू कधीपासून करतो? किती वर्षा?
मी लगीन झाल्यापासून करते मग. माका ह्यो धंदो करून 25 वर्ष आली.
25 वर्ष झाली.
होय.
म्हणजे ह्या करूनच तू पोरग्यांका मोठा केलं होतं.
मोठी केले. ह्या घर बीर टोपल्यांच्या ह्याच्यात मी स्वतः.
हा. अरे बाबा.
एवढ्या टोपल्याक ना आठ आठ ह्या घालू, आठ आठ 16. हा ही बॅग.
ही आहेत माझ्या कोकणातली श्रीमंत माणसं. पैशाने जरी श्रीमंत नसली तरी कलेने आणि मनाने भरपूर श्रीमंत. गावातल्या या भोळ्या भाबड्या लोकांना मोबाईल वापरता येत नाही. सोशल मीडिया म्हणजे काय हे त्यांना माहीत नाही. परंतु सोशल मीडियाचा वापर करून त्यांच्या कलेला मी लांबपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करते. कोकणातल्या श्रीमंत माणसांचा हा 17वा भाग.
काय ना काटो लागा.
दोरी किंवा अन्य कुठल्याही प्रकारच्या वस्तूचा वापर न करता फक्त बांबूच्याच वेगवेगळ्या आकाराच्या आणि वेगवेगळ्या प्रकारच्या तुकड्यांपासून काकी ही छान टोपली बनवते.
काय म्हणतो?
हे ना आता हे झाले ना, आणि हे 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 सुद्धा पातळ काढूया त्याच्यापेक्षा. आता ह्या वर वळतले ना त्याच्यापेक्षा.
काकीचं उत्पन्नाचं अजून काही साधनच नसल्याने टोपल्यांसाठी लागणारे बांबूसुद्धा काकी गावातल्या माणसांकडून विकत घेते.
ह्यो आता कळसुलो झालो, कळसुलो झालो.
15 दिवसांचे बांबू काकी एकदम विकत आणते. बांबूंना उन्हात सुकवावं लागतं. सुकल्यानंतर बांबू वजनाने हलके होतात. 15 दिवसात बांबूच्या 20 ते 22 टोपल्या बनवून होतात आणि मग एकदम सगळ्या टोपल्या काकी 15 दिवसांनी बाजारात नेऊन विकते. प्रचंड अंगमेहनत आणि किचकट काम असूनसुद्धा या टोपल्याच्या धंद्यातून जेमतेम पैसे मिळतात.
हे लायतो ना ह्याका तिटे म्हणतात.
तिथे हा.
होय होय, ह्यानी घड येतात टोपले.
हा.
हा.
चपाती ठेवण्यासाठी वर झाकण असलेला छोटासा टोपला, भांडी ठेवण्यासाठी टोपला, भाजी धुण्यासाठी एक छोटासा टोपला, अशा वेगवेगळ्या आकाराच्या वेगवेगळ्या डिझाईनच्या टोपल्या काकी बनवून देते. काकी बांबूपासून चटयासुद्धा बनवते. बांबूच्या ह्या सगळ्या वस्तू इको फ्रेंडली आहेतच, त्याशिवाय कमीत कमी 10 वर्ष तरी ह्या व्यवस्थित टिकतात.
मग ही ना ही मोडणार नाही, ह्या बरी होत ह्या कशी कापूक बरी पडतात.
हा. हा हा.
अशी पातळ झाले काय दुडतले ते?
हो हो, मग खूप गावतली.
हा, त्या भितरल्या पट्ट्याच्या आतमध्ये घालू.
घालू नाही अशी.
आजपर्यंत अशा खेडेगावात राहणाऱ्या कलाकारांचा कोणी फारसा मान ठेवला नाही. सोशल मीडियाद्वारे काकीची कला सगळीकडे पसरावी आणि तिला टोपल्यांसाठी भरपूर ऑर्डर्स याव्यात यासाठी मी प्रयत्न करते. या वेगवेगळ्या आकाराच्या टोपल्या वेगवेगळ्या रंगांमध्ये उपलब्ध आहेत. तुम्हालाही या आकर्षक आणि इको फ्रेंडली टोपल्या हव्या असतील तर खाली दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क करा. जय महाराष्ट्र.